88 प्रवासी असणाऱ्या भरधाव बसची बाईकला धडक, दुचाकीस्वाराचा जागीच अंत. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मानोली ते दहेगाव परिसरात किनवट एसटी बसचा आणि एका दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. या भरधाव एसटीने दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष बाब म्हणजे या एसटी बसमध्ये तब्बल 88 प्रवासी होते. सुदैवाने बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सदर एसटी बस किनवटवरून घाटंजी मार्गे यवतमाळकडे येत होती. चालकाचे नियंत्रण सुटल्याने समोर चालणाऱ्या दुचाकीला एसटीने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातात मृत झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव नंदू चव्हाण असं असून तो जळका तालुक्यातील राळेगाव येथे वास्तव्यास होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.